जय जय रामकृष्ण हरी.
जय रामकृष्ण हरी.
आम्हाला एका आमच्या फॉलोअर्सनं एक विनंती केली होती की आम्हाला ज्ञानदेव प्रमाणाची चाल पाठवा म्हणून. तर आम्ही त्यांना आज ज्ञानदेव प्रमाणाची चाल पाठवतो आहोत. अजून तुम्हाला कुठल्या अभंगाच्या किंवा भावगीताच्या पण सांगा, किंवा आम्ही तुम्हाला त्याचे नोट्स काढून देऊत, पुन्हा एखाद्या रागाची माहिती सांगू. तर ही ज्ञानदेव प्रमाण निवृत्ती ज्ञान समाज हरिपाठामध्ये म्हणजे आपल्या तिसऱ्या भागामध्ये येते हे चाली. तीन भाग पडतात, नऊ त्रि सत्तावीस, सत्तावीस भाग हरि हरिपाठातले. मग ज्ञानदेव प्रमाण निवृत्ती ज्ञान समाज हरि हरिपाठ हे दोन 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 लागते. हा. तर ज्या फॉलोअर्सनं आम्हाला ही चाल मागितली त्यांना नंतर चाल म म ज्यावेळेस त्याला बसेल त्यावेळेस आम्हाला त्यानं लाईव्ह ज्यावेळेस त्याला म्हणेन तो व्हिडिओ आम्हाला त्यांना पाठवावा आमच्या व्हॉट्सअपवर. माझा व्हॉट्सअप नंबर तोच आहे जो आपल्या यूट्यूबवर आहे नंबर, तोच नंबर माझा व्हॉट्सअप नंबर आहे. आणि ज्यांना कुणाला ज्ञान ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, समाधी संजीवना हरे पाठ, समाधी संजीवना हरी पाठ, हरी मुखे माना हरी मुखे माना हरी मुखे माना हरी मुखे माती गणाना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, हरी मुखे माना हरी मुखे मा हरी
मुखे म्हणा हरी मुखे म्हणा,
हरी मुखे
म्हणा.
हरी मुखे मना. आपल्याला एक आपल्या फॉलोअर्सनं ज्ञानदेवाप्रमाणे एक चाल मागितली आहे, तर आपण आज ते देत आहोत. आपण पहाडी रागामध्ये देत आहोत. ते पहाड्यामध्ये रागामध्ये स सर्व स्वर लागतं, शुद्ध ही सगळं. मग कसं आहे, आपण स्वर झालाय काय दोन, मग ज्ञानदेवाला प प ध खालचा ज्ञानदेवा प प ध सा, ज्ञानदेवा ज्ञानदेवा प्रमाण प्रमाण सारे ग सारे ग मगरे प्रमाण निव निवृत्ती देवी निवृत्ती देवी ज्ञान म म म म ग रे सा नि ध प. पुन्हा स सम समाधी संजीवन हरी पाठ ग ग ग ग ग रे ग रे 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 सा रे ग रे सा सा. पुन्हा सम समाधी संजीवन सा रे ग म म म म हरी पाठ ग ग ग रे सा. दोन्ही ग घेतलं असं ग ग ग ग रे सा ग ग ग रे सा सा. पुन्हा मग अजून हरिमुखे म्हणा. हरिमुखे प द सा माना सारे ग रे सा रे सारे ग म ग रे सा हरिमुखे मना म म ग रे सा सा नि ध प. पुन्हा पुण्याची ग ग ग गना गना ना ग ग ग रे असं ग ग ग रे पुण्याची गणना गणना ग ग ग ग कोण कोण रे सा रे सा कोण करी सासा. पुन्हा पुण्याची सारे ग म गणना म म म कोण ग ग ग दोन्ही ग घ्यायचे. दोन नंबरचं कोमल कोण करी ग रे सा. पण प हरिमुखे माना हरिमुखे माना अशा प्रकारे. पण हरिपाठामध्ये ज्ञानदेव प्रमाण म्हणत असताना ज्ञानदेव प्रमाण निवृत्ती ज्ञान हे आधी म्हणायचं, पुन्हा माघारी म्हणते, पुन्हा मग समाधी संजीवन म्हणायचं, मग पुन्हा हरिमुखे म्हणा म्हणून माघारी समाधी संजीवन म्हणलं की परत एकदा अजून ज्ञानदेव प्रमाण घ्यावं ते. प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान ज्ञान एक पाच ज्ञानदेवा प्र प्र ज्ञानदेव प्र प्रा म्हणजे प्रमाण म्हटलं प्रा सहा सात आठ पर्यंत ज्ञानदेवा प्रमाण मान एक पाच निवृत्ती देवी सहा सात आठ ज्ञान एक ते पाच. पुन्हा समाधी सात आठ संजीवन संजीवन साडेआठला समाधी संजीवन जीवन एक ते पाच हारी सात आठ पाठ एक ते पाच पाठ पुन्हा समाधी तसंच सहा सात आठ आणि सन साडेआठला समाधी संजीवन जीवन एक ते पाच हारी सात आठ पाठ एक ते पाच पाठ पुन्हा हरी मुखे सात आठ माना मला एक ते पाच हरी मुखे सात आठ माना एक ते पाच पुन्हा मग पुण्याची सावधान, पुण्याची ग ग सगळ्यातला न ना एक पाच हारी कोण करीला कोण सावधान करीला एक पाच तरी पुन्हा पुण्याची सावधान गणला म्हणलं ग सगळ्यातला पुण्याची ग न ना एक पाच कोण सावधान करी करी एक पाच हरी मुखे माना हरी मुखे मना हरी मुखे माला हरी मुखे मना प्रत्यय हरी मुखे सावधान मना एक मना हरी मुखे मना. अशा प्रकारे ज्ञानदेव प्रमाणा ही सांप्रदायिक चाल आहे, खूप सुंदर आहे. ज्ञानदेव प्रमाणात दोनदा म्हणा आणि परत एकदा अंतरा घेऊन पुन्हा हरिमुखे म्हणा म्हणल्यानंतर अजून एक एकदा म्हणा म्हणा लागते ज्ञानदेव प्रमाण आणि पुन्हा मग हरिमुखे म्हणा. चाल कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि या पण व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.
धन्यवाद.